amravati जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सातरगाव ते वरुडा या अठरा किलोमीटरच्या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. खड्ड्यांमुळे रस्त्यांची चाळण झाली असून वाहन चालक आणि शाळकरी मुलांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या समस्येकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने दुर्लक्ष केल्यामुळे नागरिक संतप्त झाले आहेत.
amravati जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील सातरगाव ते वरुडा, दापोरी, करजगाव, जावरा फतेपूर या अठरा किलोमीटरच्या महत्त्वाच्या रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून या रस्त्याची दुरवस्था झाली असून वाहन चालवणे एक मोठी कसरत बनली आहे. विशेषतः शालेय विद्यार्थ्यांना दररोज या खडतर प्रवासाला सामोरे जावे लागत आहे. या रस्त्यावर अपघातांची शक्यता वाढली असून वाहन चालकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. विशेष म्हणजे जिल्हा परिषद बांधकाम विभागाने या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी आठ महिन्यांपूर्वीच मंजुरी दिली होती, पण अद्याप कामाला सुरुवात झालेली नाही. त्यामुळे स्थानिक नागरिक आणि माजी नगराध्यक्ष वैभव वानखडे यांनी जिल्हा परिषद बांधकाम विभागाला निवेदन दिले आहे. या निवेदनात त्यांनी एका आठवड्यात कामाला सुरुवात न झाल्यास स्वातंत्र्य दिनानिमित्त तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी विश्वजित बाखडे, सोपान डोळस, ऋषिकेश देशमुख आणि महेश तायवाडे यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. नागरिकांच्या या मागणीकडे आता प्रशासन कधी लक्ष देते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
सातरगाव ते वरुडा रस्त्याच्या दुरवस्थेमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. या गंभीर समस्येकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन रस्त्याची दुरुस्ती करावी अशी नागरिकांची मागणी आहे.